नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. अमित शहांना आणि मोदींना परत एकदा संजय राऊतांनी जोरदार उत्तर दिलेलं आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. काल शिर्डीमध्ये भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाला अमित शहा उपस्थित राहिले होते आणि यावेळेस बोलत असताना त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरती जहरी टीका केली. शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या धोकाधडीच्या राजकारणाला आम्ही गाडून टाकलं. तसेच उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली असं म्हणत अमित शहांनी उद्धव ठाकरेंवरती कडाडून टीका केली होती आणि यावरती आता संजय राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. तुम्ही दगाबाजीची काय भाषा करता? तुम्ही स्वतः गद्दारी केलेल्यांसोबत सरकार बनवलं. या राज्यामध्ये गद्दारीची प्रथाच मुळात मोदींनी आणि अमित शहांनी सुरू केली असं संजय राऊत म्हणाले. यावेळी बोलत असताना राऊतांनी फडणवीसांना सुद्धा चांगलं सुनावलं. ते म्हणाले की फडणवीस विरोधकांवरती आक्रमक होतात, परंतु त्यांची ती ताकद ते बीडमध्ये वापरत नाही. बीडमध्ये अजून सुद्धा देवेंद्र फडणवीस गेलेले नाही. संतोष देशमुख यांचं कुटुंब न्यायासाठी झगडत आहे, परंतु अजून सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाही. फडणवीसांचं सरकार या प्रकरणातील आरोपींना वाचवत आहे असं म्हणत संजय राऊतांनी फडणवीसांवरती सुद्धा जोरदार हल्लाबोल केलेला आहे. त्यामुळे अमित शहांची ठाकरेंवरील टीका भाजपलाच महागात पडण्याची शक्यता आहे. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.